तर स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अकरा वाजले आहेत आणि यावर्षी फोन कन्फर्म केले की जाऊ काय नको जाऊ. आधी म्हटल्यान नको जाऊ, नंतर म्हटल्यान जाऊ रे हो. तर रॉड हा त्यात रेल आणि गांडारी हा आणि हाती चावी आहे गाडीची. एक लिटर टाकी पेट्रोलने जाऊया आपल्या मित्राकडे. इव्हेन मी येऊ, इव्हेनला घेऊन तो आपल्याकडे तिची गाडी गेली आहे किती ती, त्यामुळे तर फटाफटात जाऊया आणि फटाफट जाऊया. वेळेच्या आधी घरात येऊ काय ना तर गाडी खाऊ गावतली आहेत बऱ्यापैकी. तर रॉड बी सगळं घेऊन घेतलेला असा. तर इव्हेनकडे आपण इला आणि इव्हेन येतो. हे बघ कोरोना पण इलो हा. हे हो चिल्लो माका माहित नाही हा काय ना. हे बघा हो पण इले जेड.
तुझो मेरा ताकतीन मारतो.
तर क्रिकेटचे चालला काय काय, तर त्यासाठी घरा करंच आणि आपण बाहेर पडला असे करू भेटणार असतो, पण म्हटलं आरामात करूया.
वापे करू जाता अशा प्रकारे वापे करू जाता.
तर वाप्यातनच जाता, वाप्याकडे जातो त्यांना बसून वाटा जाऊचा तेच भेटाय. चला सगळं घरा बिरात तुमची. तर हडे तर नवीन घर नाही नाही जुना घर आणि हडे घरात संपलेत पाठीमागे. आणि पुन्हा तर सर वाटणं सुरू होता.
बांधतो.
कोणचा तुमचा मोठेपणा मारता. हा
त्याच्या खरोखर खोटा नाही.
हा खोटा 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 खरं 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 खोटा नाही करू का. तर खाल पडणार असे आता.
हळू हळू डायलॉग बघतो तर गुटले.
तर खालती इनसच थांबा ना बरा देवा ना. खाली ना सुरू झाली या पाणी पिणी गमता थैस या कोंडू गमता दाबो थैस.
वाड्यात नाही पाणी
तर ना उतरच हा
करणे हळू नेशी आणि हळू हळू रे.
खायत ना खायला नेत तरी आमका. पाईप इंजन पाईप आणि हा इंजनचो तर इंजिनचो पाईप हा मोठा तुमचाच हा यांचाच.
थांबतात का मशीन काढू.
नशीब काय गाडी घालूक नाही तर
ए येडा बोकाच्या
सर मासे होत बारके बारके रे. इतक्यात पाण्यात बाबा काय करतात देवा अजून. खाली पाणी खाली म्हशी येते बघा. काही ना आपण जाऊया बासूनच. बारके बारके होत माझे फातका अशी एकदम बघा. काही ना वरणा पाणी आता बंदर काय रे. तर आम्ही तिघा भाऊ ना त्या ॲटोतले हो, तरी अजून एक नाही धनंजय. आणि तर ॲटो कंपनी पूर्ण होणार असती. तर सर हा वाहता पाणी हा. होय
हा मॅन्डेशन
वाहता पाणी हा. कमरेभर तरी पाणी गावात आणि कांडाय तरी घालू गावात. हा बघा.
एक जागा.
हम्म बघ हे सर जागा आहे थंय आपल्या इथे गावला तर थंयसर पुढे तर हे गमतच फातका बघा. फातका बितका हे कांदे लोक बरी आहे एक नंबर. आपण मासे घेत पसे ते खानाक ठाव. ह्याचे शेंगटेनी आहे तरी आहे ती सर काडे बिडे असली तर येत. सगळं एक बरी आणि खंय जागा आहे
भांड्याच्या
पंधरा वीस मिनटं झाली पण गावाक नाही अजून. शेंटी पण गावाक नाही अजून.
पंधरा वीस
एक एक पडली काय होतं देवाक जाणो.
एक पडली.
तर हा झाडा कुपळान वाटतं थंयसर गेल्लं ह्यो म्हणता काय म्हटलेल्यान आरा काहीतरी म्हटलेल्यान खालती इलय पुन्हा कोणच्याच घरी काही लागत नाही.
देवमाराच्या गावात रे एक तरी.
तर हैसर करून पडलो. स्पॉट चेंज करूचो हा. थंयसर वाटत धावचा असलो काहीतरी आरामात बाजा शांत जागे. पुढे जायचो प्लॅन म्हणता असे मोकळी गाव होई मग काय टेन्शन नाही. खंय कांडाई घालू कांडाळी घालू बघ खंय गावता काय चान्स.
सावळे बिवळे बघ बाई, असा मासे ए करण्या सावळ्याच्या थंय मासे थारावतो म्हणजे धावला थारवायचे ना.
हो म्हणजे निदान मेला काहीतरी आणताव ना असं गाळू बिळू.
उभे गावतो.
कुब्याची कोण असा बोललो हा खडे काय कसा देवाक जाणो झाडावर चढाचा वाटता. होय मोबाईल बरोबर पडा नाही खाली काय झाला.
मरणाचे मासे असतात.
हम्म हयसर एक दिसलो मासो बार हा होय.
गाव भाई कॅमेरा एक वाट धरत लागेल.
तर स्पॉट चेंज केला ना पण करणला गावला. हयसर वाटा काडे बिडे गावतली खडका होत ना हय आपण थांबाया आता. तर आधी बेलो बघायला भेटला आता या डुकरा वाटा येऊन गेली ते बघा वागेटी बिगेटी असली तर देखव रे खय आता. हा बघ तेकाच लावता काढून बरा कुर्ले पण बिरले पण होते. तर हयसर काडे बिडे काहीतरी भेटली तर चान्स हा बघूया काय भेटता काय. चला तर हयसर अजून नाही भेटला बघ बारकेच भेटत. डग बरा यायचो हा तर आपलंच काही लागत नाही. आपण हे टाकला तर इस्स वाटतं चान्स होत काडे बिडे गावाच्या. आता हिस्सा टाकून बघूया समोरच कुर्ली आहे बारकी नको मासं भेटलो ना कायच व्हिडिओ बनवूया. तर वाळ्याचा पात लागला. वाळ्याचा पात तरी हा नाही तर मांगूर म्हणतात ना मासो तो तरी असो माका वाटता. आता खडच असतलो हो बघा बारको म्हणजे अजून खालती बुतूर असतले बघ होय अर्धो तास उशीर केलाय एकासाठी बघा मस्तपैकी गावलो. साईज पण बरी आहे निदान पहिल्या टाइम मध्ये ही बघा भारी आहे मासो. तर त्या फातू केला हा बघा पण थंयसर ठेवलं काहीतरी म्हणतात त्याकातलं माहिती आठवत नाही कारण की इतकं पण नका मला नॉलेज नाही बाबा. तर त्या पातू ना हयसर एक मासो आहे बघा बुडबुडे इले ते घालूया चला. तर ढेकळो गावलो टाकलं टाकलं बाय सायटीक टाकले तेव्हा गावलं बघा. आपण काय घेऊचो नाही का सोडून देत त्याला बघा. कारण की आपण काही खाऊचो नाही काय नाही फुकटचो जीव गेलेलो त्यापेक्षा आपण सोडून द्या चला. साईज थंयच भेटलो आपल्या आणि थंयसर गावला नाही. तर पंधरा पंधरा वीस मिनटं ना याक एक फातोक गावता. आणि थंयसर काहीतरी ना हे असत काय रे ठिगूळ ठिगूर असत, उडये मारतात मग असून पण हयसर मला टाकूया टाकले पण काढू वाटा खाल्यानी ते करण्यात तरी जाऊया मस्त पैकी आहे बघा. तर त्यासाठी मैदान ट्रॅक्टर पण लावलेला थंयसर. आणि सर इंजिन आणलेला संकेतचा बंद होता म्हणून का लहानूक नाही, तर बाबा सुरू झाला म्हणून आणलेला हा आपल्या गाडीवरनं आणलेला. ह्याच्यात एक मोठो मासो हा तुमका देखवते थांबा. ह्याची वात ह्या असतले भूतवर बी ह्याच्यात टाकूया, अशा टाकले तरी होत अंदाजेन. ते सगळं हा मोठो इलो तर येत असा रे मोठो काय कधी मोठो होतो ह्यो असो लोक तो आपलो म्हणतो तो हा काहीतरी असा तो कालना संकेत नाही येत ते बघा. फायनली मोटर सुरू झाली आणि ला बघा निसाट हातपाय धुवून घ्यावा रे काय ते,
ए मोठ्यान कोणीतरी गावात तडे ते काय करतील.
हात बीत धुवून घे सगळा. आता थंयसर जाऊया चला धावता बघा कसो. तर काल ना ती तगत पायपा ना ती तगत आपण केलेला होता, पण भिजून ठेवलेला होता, काही करूक नाही होता. तर बघूया काय होता किती ताकद काय. तर अजून अर्धा एक तास पंधरा वीस मिनिटं होई भिजाक अजून ना.
बघूया आता कितक्या भिजता आता.
इतके काल होतं भिजवलेलं संध्याकाळपर्यंत बाळले आणून आणून पाईप लावून व्हायचो आहे. आता काय सर मोटर लावली टेन्शन ना, आता भिजा तेव्हा भिजा <clears throat> भिजात तितक्या उशीर भिजत हो.
अरे चेप मारू घ्यावा चला.
मार घेवा डायरेक्ट एकदम. तडे काय चालला
हे तुझं अडायचं चालू राहता.
म्हणून पंधरा मिनिटं होई भिजूक सोयीन सगळा. हट मार बघूया रे. तर ट्रॅक्टर लावलेलो हा चिप सगळा पिटला करतात तर आणून ठेव ठेवलेला असा सगळं चिखल पेरणी करूची आता भात लावणी या.
ए सिंगल मार, सिंगल सिंगल मार. बघून काय फोन उचलू.
आता भिजून सगळा झालेला असा म्हणजे होईत आता भिजून पंधरा वीस मिनिटात. येतो तो गेलो बंद करू तो ब
पेट्रोल नाही रे.
पेट्रोल खतम.
पेट्रोल घेऊन ये रे त्याला.
संकेत का अलगच नशे झाले.
ए अनु, ए अनु, पेट्रोल घेऊन ये ना.
डाऊन करतो.
ट्रॅक्टर टावर कडे.
मग खालचे सीन बघा मस्त पैकी.
अरे सकाळपासून झालो नाही कोण.
हो बघा.
गावाचा उपयोग नाही ला. सकाळी ह्या काय मुंबईत जायचा माका
वाटेक लाग.
ए बाबा इथं आणि घडे आणलं.
भारी आहे.